तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 5 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये भारी ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तर 5 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये ऋषिकेश जानकीच्या प्रेमात पडत चाललेला आहे आणि त्याला प्रेमाची जाणीव होते. सारंग, सौमित्र यांनाही वाटत असतं की ऋषिकेश जानकीच्या प्रेमात पडतोय आणि ऋषिकेश जर जानकीच्या प्रेमात पडला तर नाना आणि आई यांचं मोठं महायुद्ध होईल असं त्यांना वाटत असतं. तर इथे सुमित्रा विचार करत असते. आजी सारखं सुमित्राच्या मनात भरवून देत असतात की ऋषिकेश त्या मुलीसोबत म्हणजे जानकीसोबत लग्न करून येईल. सुमित्रा ठरवते की आता काहीही झालं तरी त्या मुलीला ऋषिकेशपासून वेगळं करायचं. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. जानकी इथे बसस्टॉपवरती असते आणि ऋषिकेश तिला शोधत असतो. जानकीशिवाय ऋषिकेशचं मन लागत नाही. तर इथे सुमित्राला अजूनही ऋषिकेशचा पत्ता लागला हे कळलेलं नसतं. सुमित्रा देवासमोर प्रार्थना करत असते. ऋषिकेश सुखरूप असावा म्हणून देवाकडे प्रार्थना करते आणि आजी तिथे येतात. आजी सुमित्राला म्हणतात, सुमित्रा अगं हे काय करतेस तू? तो तुझा सावत्र मुलगा आहे, त्याच्यासाठी काही प्रार्थना वगैरे करू नको. सुमित्रा म्हणते, आई काही पण बडबडू नकोस तू, तो माझा मुलगा आहे आणि त्याची काळजी मला वाटणारच, तो सुखरूप असावा एवढंच मला वाटतंय. आजी म्हणतात, अगं तो सुखरूप जरी असला ना तरी ती मुलगी त्याच्या घरात राहते ना, मला माहिती आहे ना ती मुलगी खूप चांगली आहे असं नानासाहेब म्हणत होते. त्यांना काय घरचे सोडून बाकी सगळेच चांगले वाटतात. मी तुला सांगते, तो ऋषिकेश त्या मुलीच्या प्रेमात पडणार आणि तिला स्वतःच्या घरात ठेवलंय ना, थोड्या दिवसांनी आपल्या घरात घेऊन येणार बघ. म्हणून तुला सांगते, तू आहे ना विचार कर जरा, ती मुलगी या घरची सून होता कामा नये. सुमित्रा म्हणते, आई ते सगळं सोड, आता मला फक्त ऋषिकेश घरी यायला हवाय. सुमित्रा ऋषिकेशसाठी पुन्हा देवाकडे प्रार्थना करते. तर इथे ऋषिकेश जानकीकडे येतो. तो जानकीला बघतो आणि जानकीला म्हणतो, ए जत्रेवाली इथे काय करतेस, चल घरी. जानकी विचारते, चिठ्ठी वाचलीस का तू? ऋषिकेश म्हणतो, हो वाचली चिठ्ठी. अगं उगाच तू गैरसमज करून घेते आणि टेन्शन वगैरे काही घेऊ नकोस ग जानकी, तू घरी चल. जानकी म्हणते, नाही रे ऋषिकेश, मी नाही घरी येऊ शकत. अरे माझ्यामुळे तुला प्रॉब्लेम येतात आणि तू अडचणीत असावं असं मला नाही वाटत. ऋषिकेश म्हणतो, मला माहिती आहे माझी आई तुला बोलली आहे म्हणून तुला असं वाटतंय ना. अगं पण माझ्या आईचं जास्त बोललेलं मनावरती घेऊ नको, ती वाईट नाही आहे, तिला माझी काळजी वाटली म्हणून बोलली. जानकी म्हणते, नाही मी तुझ्या आईबद्दल काही बोलत नाही आहे, पण ऋषिकेश मला एकच वाटतंय की तुझ्यावरती आता कुठला नवीन प्रॉब्लेम यायला नको, त्यासाठी मी जाते निघून, मी माझ्या आश्रमात जाते. जानकी निघत असते. ऋषिकेश तिला थांबवतो आणि हक्काने घरी चल असं सांगतो. जानकी विचारते, एवढा का हक्क दाखवतोयस तू? ऋषिकेश म्हणतो, हक्क नाही ग, अगं आपण आता रूम पार्टनर्स आहोत ना, मग तेवढा तर हक्क आहे ना आपल्याला एकमेकांवरती. आणि काही नाही आहे ग, तुझ्यामुळे काही अडचण येत नाही, काही प्रॉब्लेम येत नाही, तू माझ्यासोबत घरी यायचंय. ऋषिकेश एवढ्या हक्काने बोलत असतो की जानकीचा नाईलाज होतो. ऋषिकेश जानकीच्या दोन्ही बॅग्स घेतो आणि जानकीसोबत गप्पा मारत तिला घरी घेऊन जातो.
तर इथे सारंग घरी येतो आणि सुमित्राला सगळं सांगतो. ऋषिकेश त्या मुलीसाठी आपल्यावरती ओरडला, तिच्या काळजीपोटी धावत पळत सुटलाय, रस्त्याने तो तिला शोधत फिरत होता, त्याच्या डोळ्यात वेगळंच काहीतरी दिसत होतं, असं सगळं सांगतो. आजी म्हणतात, बघितलं ना सुमित्रे, अगं त्या ऋषिकेशची आणि त्या मुलीची भानगड चालू आहे, आत्ताच सावध हो, परत सांगू नको की आई काहीच बोलली नाही. सुमित्राला खूप काळजी वाटत असते, ती जानकी ऋषिकेशच्या आयुष्यात येऊ नये असं वाटतं. तर इथे ऋषिकेश जानकी गप्पा मारत जात असतात. जानकी ऋषिकेशला सांगते की आता कामं वाटून घ्यायची आपण आणि सगळी कामं करायची घरातली, मी तुला सांगेल ते सगळं करायचं. ऋषिकेश हो म्हणतो. दोघंही छान गप्पा मारत घरी निघून जातात. तर इथे सौमित्र अवंतिकाला बोलवून घेतो आणि ऋषिकेशच्या आयुष्यामध्ये एक मुलगी आहे जानकी नावाची, याबद्दल सांगतो. सारंग लपून चोरून त्या दोघांना बघत असतो. सारंग थोड्या वेळाने त्या दोघांकडे येतो, त्या दोघांना चिडवतो आणि सौमित्राला सांगतो की नानांनी बोलवलंय, चल लवकर, महत्त्वाचं काम आहे. ते दोघंही आतमध्ये धावत जातात. तर इथे मकरंद बसस्टॉपवरती येतो. तो जानकीला बघायला आलेला असतो, पण जानकी काही तिथे नाही. तो जानकीला इकडे तिकडे शोधतो, लोकांना विचारतो या मुलीला बघितलंय का, पण कोणीच बघितलेलं नसतं. मकरंद जानकीला फोन लावतो. जानकी ऋषिकेश नुकतेच आलेले असतात. जानकी तो फोन घेते. मकरंद विचारतो, जानकी तुझी बस गेली का? मी तुला घ्यायला आलो होतो, कुठे आहेस तू? जानकी म्हणते, मकरंद टेन्शन घेऊ नको, मी पुन्हा घरी आले, इथे ऋषिकेश सोबत आले आणि मी त्याच्यासोबतच राहणार आहे. मकरंदला राग येतो. मकरंद म्हणतो, पण जानकी तू तर जाणार होतीस ना, आश्रमामध्ये परत जाणार होतीस, त्याचं काय झालं? जानकी म्हणते, नाही रे मकरंद, मला ऋषिकेश जसा वाटला होता ना तसा मुलगा नाही आहे, तो खूप चांगला आहे, त्याने माझी समजूत काढली, मला घरी घेऊन आलाय. मकरंद मी आता तुझ्याशी जास्त नाही बोलू शकत, मी आता आतमध्ये जाते आणि हो तुझ्या फ्लॅटची चावी उद्या मी तुला आणून देईन. जानकी फोन ठेवून देते. मकरंदला खूप राग आलेला असतो, तो खूप चिडचिड करतो आणि तिथून निघून जातो. तर इथे सारंग सौमित्र दोघं नानांकडे येतात आणि नानांना विचारतात, का बोलवलंय? नाना म्हणतात, मला समजलंय की ऋषिकेश एका मुलीसोबत राहतोय, ती मुलगी कोण आहे, काय करते, तिची माहिती काय आहे, हे सगळं मला सांगा, तिची चौकशी करा आणि सगळी माहिती मला आणून द्या. सौमित्र विचारतो, पण नाना काय झालं काय, तुम्ही एवढं का विचारताय सगळं? नाना म्हणतात, ऋषिकेशसोबत जी मुलगी राहते ना ती खूप चांगली मुलगी आहे, बरी आहे, ती हुशार आहे, ती परवा मला भेटली होती, तिला शेतीच्या कामात पण आवड आहे, तिची माहिती काढा, जर तिला नोकरी हवी असेल तर आपला नवीन प्रोजेक्ट आहेच, तिला नोकरी देऊ, पण हो हे सगळं करत असताना तुमच्या आईला सांगू नका. सारंग तू पण नाही सांगायचं हां? सारंग सौमित्र म्हणतात, चालेल आम्ही नाही सांगणार, आम्ही काढतो माहिती. तर इथे ऋषिकेश जानकी दोघंही रूममध्ये येतात. दोघांच्या छान गप्पा चालू असतात आणि जानकीला ऋषिकेशबद्दल काय वाटते ती बोलून दाखवते. जानकीला खूप गैरसमज असतात. ऋषिकेश मुलींची छेड काढतो, दारू पितो, याबद्दल तिला काय वाटतं ते सगळं सांगते. ऋषिकेश सगळे गैरसमज दूर करतो. तो जानकीला सांगतो, जानकी तुझ्या घरामध्ये जे विमान आलं होतं ना कागदाचं, ते मी टाकलं नव्हतं. अगं मी तिथे फक्त लपायला आलो होतो, त्याच्या आदल्या रात्री मी तिथे आलो पण नाही. आणि तुला जो दारूचा वास आला ना तो माझ्या मित्राने माझ्या अंगावरती दारू सांडली होती, मी पिली नव्हती.
जानकीचे सगळे गैरसमज दूर झालेले असतात. जानकी म्हणते, मी इथे राहणार, पण हो माझ्या काही अटी आहेत त्या स्वीकारायच्या. ऋषिकेश म्हणतो, हो चालेल. जानकी म्हणते, चांगल्या गोष्टी शिकायच्या आहेत, मी तुला शिकवणार ते मन लावून शिकायचं. ऋषिकेश सगळं मान्य करतो. जानकी म्हणते, घरातली सगळी कामं करावी लागतील आणि हो घरातून जाताना तू कुठे जातोय, काय करतोय, कधी येणार आहे, उशीर होणार असेल तर कधीपर्यंत येणार आहे, आत्ता कुठे आहे, हे सगळं घरात फोन करून सांगायचं, नाही तर जाण्याआधीच सांगायचं. ऋषिकेश म्हणतो, हो तू म्हणशील ते मी सगळं करायला तयार आहे, फक्त तू घर सोडून जाऊ नको. दोघांची चांगली मैत्री झालेली असते. जानकी ऋषिकेशसाठी चहा ठेवते आणि ऋषिकेशला जानकीसोबत राहताना आनंद होत असतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या 5 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये मकरंद ऐश्वर्याकडे येतो. तो ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या अगं सगळं उलट होतंय, मी जे ठरवतोय ना तसं काहीच होत नाहीये. ऐश्वर्या म्हणते, साम दाम दंड भेद आपण सगळं करून झाले, आता फक्त साम राहिलेलं आहे, तसं करायचंय. मकरंदला ती पुढचा प्लॅन सांगते आणि मकरंदला प्लॅन आवडतो. तर इथे सारंग सौमित्र बोलत असतात. सारंग म्हणतो, दादा कंपनीमध्ये कामासाठी ती मुलगी पसंत केली नानांनी, पण भविष्यात ऋषिकेश दादासाठी पसंत केली तर काय होईल? सौमित्र म्हणतो, जर दादाला ती पसंत पडली किंवा नानांनी पसंत केली ना तर घरामध्ये आई आणि नानांचं महायुद्ध पेटेल. आता या सगळ्यावरती तोडगा दादाच काढू शकतो. तर इथे ऋषिकेश कामासाठी आलेला असतो. तो ओझी उचलत असतो आणि त्याला जानकी समोर दिसते. जानकी पाण्याची बाटली घेऊन येते आणि ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश दमला असशील ना, पाणी पी. ऋषिकेश प्रेमाने तिच्याकडे बघतो आणि ऋषिकेश जेव्हा भानावर येतो तेव्हा त्याला कळतं की आपल्यासमोर जानकी नाही तर एक माणूस उभा आहे. ऋषिकेश पाणी पितो. त्याला सारखा जानकीचा भास होत असतो, जानकीला बघावंसं वाटत असतं. तर इथेच आजी सुमित्राच्या मनात काहीबाई भरवून देत असतात. सुमित्रा ठरवते की आता त्या मुलीला ऋषिकेशपासून मीच वेगळं करणार, त्या मुलीला ऋषिकेशच्या घरात राहू देणार नाही.